shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चोवीस जुलै, वार बुधवार आणि उद्या आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी व्रत करून बाप्पांची पूजा केली जाते. संकष्टी चतुर्थी ही संकटांना दूर करणारी किंवा संकटांवर विजय मिळवून देणारी अशी ही तिथी मानली जाते. संकटांचा पराभव करणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हणतात. कोणत्याही प्रकारचे दुःख असेल तर त्या दुःखातून मुक्त होण्यासाठी चतुर्थीला व्रत केले जाते. तसेच या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एकवीस दुर्वांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व संकट, विघ्न, अडचणी दूर होऊन अभ्यासात खूप प्रगती होईल, नोकरीमध्ये मुलांना यश मिळेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, ज्ञान देणारे ज्ञानदेवता आहेत, संकट हरण दुःख दूर करणारे देवता म्हणून मानले जातात. आणि म्हणूनच आपल्याला मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी चतुर्थी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण मुलांच्या प्रगतीसाठी जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसभर कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. यानंतरनं आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर हे पाणी तुम्हाला घरामध्ये सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे. त्यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून काढायची आहे. बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जेणेकरून आपण बाप्पांची विधिवत पूजा करून हा उपाय जर केला तर बाप्पांच्या कृपेने आपल्या उपायाला शीघ्र फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व मुलांसाठी करू शकता.
जर मुलं हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असेल, मुलांना बाहेरील काही नजरदोष लागलेला असेल, मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा काही कालांतरापूर्वी मुलं हुशार होती पण आता मुलांचं मन अभ्यासामध्ये लागत नाही. बऱ्याच वेळा मुलं खूप अभ्यास करतात परंतु मुलांच्या लक्षात राहत नाही, मुलांना आठवत नाही. तसेच मुलांच्या कुठल्याही इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत नाही, अभ्यासात मुलांची प्रगती होत नाही किंवा मुलं शिकलेले आहेत परंतु मुलांना कुठलीही नोकरी मिळत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, तसेच व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, मुलांवरती सतत संकट येत असेल, विघ्न येत असेल किंवा मुलं सतत नजरदोष लागून आजारी पडत असेल तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय मुलांसाठी उद्याच्या दिवशी करू शकता. आईला मासिक धर्म असेल तर घरातल्या इतर वडीलधाऱ्या व्यक्तींनी हा उपाय केला तरीही चालेल. सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. सांगितल्याप्रमाणे उपाय करण्याच्या अगोदर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एकवीस दुर्वा लागणार आहेत. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की बाप्पांना दुर्वा या अतिशय प्रिय आहेत आणि दुर्वा या पूजेमध्ये नसेल तर बाप्पांची पूजा ही पूर्ण होत नाही. म्हणून तुम्हाला तीन दल असणाऱ्या किंवा पाच दल असणाऱ्या एकवीस दुर्वांची जोडी तुम्हाला घ्यायची आहेत. यानंतरनं एकवीस शमीपत्र जे आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. शमीपत्र म्हटल्यानंतरनं बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की शमीपत्र म्हणजे काय, तर शमीचं झाड जे आहे तर त्याचे एकवीस पानं घ्यायची आहेत. शमीचं झाड म्हणजे ज्याला आपण सौंदड असंही म्हणतो, तर हे देखील बाप्पांना खूप प्रिय आहेत आणि बाप्पांच्या पूजेमध्ये जर आपण या शमीची पानं अर्पण केली तर नक्कीच आपली मनोकामना पूर्ण होते. म्हणून तुम्हाला एकवीस शमीची पानं घ्यायची आहेत, एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत आणि एक लाल जास्वंदाचं फूल जे आहे तर ते घ्यायचं आहे. आणि या फुलासोबतच तुम्हाला जास्वंदाच्या झाडाचं एक पान देखील घ्यायचं आहे. चांगलं असं पान घ्यायचं आहे ज्याला देठ असतो असं जास्वंदाच्या झाडाचं एक पान घ्यायचं आहे. लाल जास्वंदाच्या झाडाचं पान तुम्हाला लागणार आहे. यानंतर थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्या पानावरती मुलांच्या ज्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करत आहेत तर ती इच्छा त्या पानावर तुम्हाला मुलांची लिहायची आहे. यानंतर काय करायचं आहे, हे इच्छा लिहिलेलं जास्वंदाचं पान, एकवीस दुर्वा, एकवीस शमीपत्र, जास्वंदाचं फूल या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. हा उपाय आपल्याला गणपती मंदिरामध्येच करायचा आहे. पहा, आपल्या घरातल्या सकारात्मकतेपेक्षा मंदिरामध्ये जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक लहरी असतात. तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती हा चांगल्या भक्तिभावाने येत असतो. तसेच मंदिरामध्ये सकाळ संध्याकाळ मंत्र, आरती, जप तप होत असते, यामुळे तिथे सर्वात जास्त सकारात्मक ऊर्जा असते. आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये जर आपण काही उपाय जर केले तर बाप्पांच्या कृपेने त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. म्हणून हा उपाय आपल्याला घराजवळच्या मंदिरामध्येच करायचा आहे. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे.
तुमची मुलं तुमच्यासोबत असेल तर मुलांना सोबत घेऊन जायचं आहे. स्वतः तुम्हाला मुलांकडनं हा उपाय करून घ्यायचा आहे किंवा मुलं छोटी असेल, मुलं बाहेरगावी राहत असेल तर आईने किंवा वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरी चालेल. मंदिरामध्ये गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला बाप्पांना जास्वंदाचं फूल अर्पण करायचे आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला शमीपत्र अर्पण करायचे आहेत आणि हे जास्वंदाचं पान जे आहे तर तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करून मुलांची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहेत किंवा हे जास्वंदाचं पान तुम्ही मुलांच्या हातात देऊन बाप्पांच्या चरणी अर्पण करून मुलांना त्यांची इच्छा व्यक्त करायला लावायची आहे. यानंतर ना मंदिरामध्ये बसून तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचे तीन आवर्तने करायचे आहेत आणि शेवटी एकदा तुम्हाला फलश्रुती जी आहे तर ती म्हणायची आहेत. जर मुलांना वाचता लिहिता येत असेल तर मुलांकडून हा उपाय करून घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ही सेवा बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आणि जर मुलांनी या अथर्वशीर्षमचं पठण जर केलं तर त्याचा मुलांना खूप जास्त फायदा होत असतो. मुलं जो अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहतं, मुलांचा हट्टीपणा कमी होत असतो, मुलांवर येणारे संकट विघ्न जे आहेत तर ते टळत असतात, दूर होत असतात. त्या संकटातून किंवा त्या विघ्नातून मुलांना कुठलाही त्रास हा होत नाही किंवा कुठलीही बाधा होत नाही. म्हणून बाप्पांची कृपा आपल्या मुलांवरती असणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करून झाल्यानंतर ना गणपती बाप्पांचं तुम्हाला दर्शन करून पुन्हा एकदा मुलांची मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि घरी यायचं आहे. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी राहत असेल तर तरीसुद्धा आई किंवा वडील आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही मुलांच्या हातून बाप्पांना लाडूचा प्रसाद देखील अर्पण करू शकता. गणपती बाप्पांना लाडूचा प्रसाद अर्पण केल्यानंतर अर्पण केलेला प्रसाद जो आहे तर तो पुन्हा मुलांना खायला द्यावा. याने आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते, मुलांना यश मिळत असतं. आणि म्हणूनच मुलांच्या हातून बाप्पांना लाडूचा प्रसाद अर्पण करा आणि अर्पण केलेला प्रसाद जो आहे तर तो पुन्हा एकदा मुलांना खायला द्या. हा उपाय केल्याने सुद्धा तुम्हाला खूप जास्त फायदा जो आहे तर तो मुलांमध्ये दिसून येईल. तर अशा पद्धतीने हे उपाय तुम्हाला उद्या चतुर्थीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.